परळीमध्ये धनंजय मुंडेंविरोधात कोण? खरं तर ही चर्चा खरंच करायची का हा मोठा प्रश्न आहे. कारण लोकसभा निवडणुकीत परळीमधून महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडेंना जी काही मतांची लीड मिळाली ते पाहता विधानसभेला धनंजय मुंडेंचं पारडं जड मानलं जात आहे. dhananjay munde pankaja munde एकत्र असल्यामुळे परळीतून चौऱ्याहत्तर हजारांची लीड पंकजा मुंडेंना लोकसभेला मिळाली होती. जरांगे फॅक्टर, ओबीसी मराठा संघर्ष, मुस्लिम मतांची नाराजी, सहानुभूती, सरकार विरोधात लाट असं सगळं असताना ही मतं मिळाली. आता विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. जर महायुतीने एकत्र ही निवडणूक लढवली नाही तर इथे dhananjay munde विरोधात pankaja munde मैदानात उतरतील असं बोललं जात होतं. पण आता त्यांनाही विधान परिषद दिल्याने त्या आमदार झाल्या आहेत. त्यामुळे जी काही छोटीशी शक्यता होती ती देखील दूर झाली आहे आणि धनंजय मुंडेंचा मार्ग मोकळा झालाय. पण आता या निवडणुकीत एक ट्विस्ट आलाय. dhananjay munde आणि pankaja munde एकत्र आल्यानंतर बबन गीते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. लोकसभेला त्यांनी परळीत बजरंग सोनवणेंचा जोरदार प्रचार देखील केला. पण आता एका सरपंचाच्या हत्या प्रकरणात बबन गीतेंचं नाव आल्यामुळे तेच राजकीय वर्तुळातून गायब झाले. त्यांना शरद पवारांनी पद दिलं, पण आता तिकीट देतील की नाही ही शंका आहे. फुलचंद कराड देखील पवारांकडे गेलेत, मात्र त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमीच आहे. यातच एका नवीन नावाचा उदय इथे झालाय. ते नाव म्हणजे sudamati gutte. sudamati gutte या सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षात आहेत. त्यांचे पती ratnakar gutte हे सध्या परळीच्या शेजारील गंगाखेड मतदारसंघातून रासपच्या तिकिटावर आमदार आहेत. ते भाजपच्या जवळचे मुंडेंचे समर्थक देखील मानले जातात. त्यांच्याच पत्नी sudamati gutte मात्र मुंडेंविरोधात निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. sudamati gutte यांनी राजकारणाला सुरुवात राष्ट्रवादीमधूनच केली होती आणि त्या शरद पवारांसोबतच कायम आहेत. राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या राज्य उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलंय. त्या मूळच्या परळीच्याच असून त्यांचं काम देखील परळीतच सुरू असतं. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीकडून पंकजा मुंडेंच्या विरोधात त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या, पण त्यावेळी काँग्रेससाठी ती जागा सोडण्यात आली होती आणि सुदामती गुट्टेंनी माघार घेतली होती. sudamati gutte मात्र परळीतच कायम सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. आताही आधी बबन गीतेंचं नाव चर्चेत असताना एका गुन्ह्यामुळे त्यांच्याऐवजी शरद पवारांकडून सुदामती गुट्टेंना संधी दिली जाऊ शकते अशीच शक्यता आहे. पती जरी रासपचे आमदार असले तरी मुलगा sunil gutte मात्र आईसोबत परळीत काम करताना पाहायला मिळत आहे. नुकताच एक मोठा नोकरी मेळावा देखील गुट्टेंनी परळीत घेतला आणि तिथूनच परळीत sudamati gutte उमेदवार असतील अशी जोरदार चर्चा रंगली. शरद पवार देखील त्यांच्याच नावाला हिरवा कंदील देऊ शकतात अशी चर्चा आहे. परळी विधानसभेचा इतिहास काय? दोन हजार नऊ मध्ये पंकजा मुंडेंना मतं मिळाली ती शहाण्णव हजार नऊशे, तर काँग्रेसच्या टी पी मुंडेंना मतं मिळाली होती साठ हजार. दोन हजार चौदा मध्ये परळीत पंकजा मुंडेंना मतं मिळाली शहाण्णव हजार नऊशे, तर धनंजय मुंडेंना मतं मिळाली होती एकाहत्तर हजार. दोन हजार एकोणीसचा विचार केला तर धनंजय मुंडेंना मतं मिळाली होती एक लाख बावीस हजार, तर पंकजा मुंडेंना मतं मिळाली होती एक्क्याण्णव हजार. अशा प्रकारे या परळी मतदारसंघात पंकजा मुंडेंची स्वतःची नव्वद हजाराच्या आसपास मतं आहेत, जी गेल्या तिन्ही निवडणुकांमध्ये त्यांना मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र त्यांच्या विरोधातील मतं ही एकत्रित धनंजय मुंडेंना गेली आणि पंकजा मुंडेंचा पराभव तिथे झाला. परळीचं गणित काय? परळीमध्ये सध्या पंकजा मुंडे आणि dhananjay munde हे एकत्र आहेत. सोबत वाल्मिक कराड नावाचा एक हुकमी एक्का त्यांच्याकडे आहे. दुसरीकडे कधी मुंडेंसोबत तर कधी विरोधात असणारे बबन गीते, फुलचंद कराड आणि sudamati gutte हे त्यांच्या विरोधात आहेत. टी पी मुंडे हे ओबीसींचं राजकारण करतायत. हेच महत्वाचे नेते परळीची निवडणूक आणि परळीचं राजकारण हाताळतात. परळीमध्ये विशेष मुद्दा निवडणुकीत असेल असं वातावरण सध्या नाहीये. साखर कारखाना हा एक मुद्दा होता, पण तोही तितकासा प्रभावी नसेल. विकास कामं आणि मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण हाच विषय इथे मोठा असेल असंच दिसतंय. परळीत मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना दोन हजार चौदा पासून पाहायला मिळाला आहे. पण यावेळी पंकजा मुंडे आणि dhananjay munde एकत्र आल्याने सगळी समीकरणं ही बदलली आहेत. त्यात पंकजा मुंडे आमदार झाल्यामुळे धनंजय मुंडेंना त्यांची मदत होणार हे सुद्धा पक्का आहे. पुढे जाऊन जर महायुतीत काही घडलंच तर पुन्हा dhananjay munde विरुद्ध पंकजा मुंडे किंवा प्रीतम मुंडे अशी लढत झाली तरी नवल वाटू नये. पण त्यातही लोकसभा आणि स्थानिक समीकरण पाहता धनंजय मुंडेंविरोधात त्यांच्या बहिणी टोकाची भूमिका घेतील आणि निवडणूक लढवतील असं वाटत नाही. कारण परळीत पंकजा मुंडेंना मिळालेली मतं यात सर्वात मोठा वाटा हा dhananjay munde आणि त्यांचे सहकारी वाल्मिक कराड यांचाच होता. जी मतं त्यांना मिळाली ती दोन्ही मुंडेंची एकत्रित मतं आहेत, पण तीच मतं विधानसभेला पडतील का हा मोठा प्रश्न आहे. कारण लोकसभेला पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र रंगवलं गेलं. परळीत विधानसभेला मात्र दोन्ही उमेदवार हे वंजारी म्हणजेच ओबीसी असणार आहेत. त्यामुळे ओबीसी मतं लोकसभेला एक गठ्ठा पंकजांना मिळाली त्यात फूट पडू शकते. शिवाय धनंजय मुंडेंवर नाराज असणारी पंकजा मुंडेंची काही मतं असतील यावर देखील बरीच गणितं अवलंबून आहेत. कारण स्थानिक राजकारण हे नेहमीच दिसतं तितकं सोपं नसतं. गाव पातळीवर अनेक गोष्टींवरून नाराजी असते, वाद असतात, त्याचाच परिणाम हा विधानसभा निवडणुकीत उमेदवारांवर पाहायला मिळू शकतो. दोन हजार एकोणीस मध्ये धनंजय मुंडेंच्या विजयी होण्यामागे सर्वात मोठं कारण होतं मराठा मतं. हीच मराठा मतं यावेळी मोठ्या प्रमाणावर धनंजय मुंडेंविरोधात शरद पवारांच्या उमेदवाराकडे जाऊ शकतात. बजरंग सोनवणे यांनी लोकसभेला जी सदुसष्ट हजार मतं परळीत घेतली ती मतं धनंजय मुंडेंविरोधात विधानसभेला देखील पडू शकतात. त्यात अधिकची भरही पडू शकते. त्यामुळे मराठा, मुस्लिम, दलित मतं जी लोकसभेला विरोधात गेली होती बहुतांशपणे ती विधानसभेला काय करतात आणि त्यासोबतच दोन्ही संभाव्य उमेदवार ओबीसी असल्यामुळे ओबीसी मतांमध्ये फूट पडते का त्यावरही निवडणुकीची बरीच गणितं अवलंबून असतील. पण या सर्व शक्यता असल्या तरी धनंजय मुंडेंचं काम, जनसंपर्क, संघटन सोबतच तालुक्यात असलेली मोठी आणि सक्रिय यंत्रणा ज्याचा प्रत्यय लोकसभेला सर्वांना आलाय ते पाहता, सोबतच पंकजा मुंडे पाहता धनंजय मुंडेंना हरवणं हे सोपं नाहीये. आता ही किमया बबन गीते करतात की sudamati gutte की नाही तिसरंच नाव समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि परळीत जर मनोज जरांगे यांनी आपला उमेदवार दिलाच तर निवडणुकीत काय काय घडतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण मनोज जरांगेंचा उमेदवार जर परळीत निवडणुकीत आलाच तर तो नक्कीच मराठा असेल असं बोललं जात आहे आणि तो जर उमेदवार आला तर साहजिकच आहे धनंजय मुंडेंचा विजय हा आणखीन सोपा होऊ शकतो. त्यामुळे मनोज जरांगे हे परळीत उमेदवार देतात की नाही त्यावर देखील परळीची बरीच गणितं अवलंबून आहेत. आता dhananjay munde अपेक्षेप्रमाणे इथे पुन्हा आमदार होतात की नाही, महायुतीत काहीतरी घडतं किंवा जरांगे फॅक्टर काही करतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र शरद पवार हे sudamati gutte यांच्यावर डाव खेळतात की बबन गीते यांच्यावर, त्याकडेही लक्ष असणार आहे. पण एकूणच सध्या शरद पवारांची धनंजय मुंडेंवर असलेली नाराजी पाहता ते काय करतात त्याकडे सर्वांचं लक्ष असेल आणि परळीची निवडणूक पुन्हा चर्चेत येणार हे मात्र नक्की. एकूणच परळीच्या निवडणुकीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.